विमान दुर्घटनेतून एकमेव रमेश विश्वकुमार हे बचावलेले आहेत. मात्र ते कसे बचावले याबाबत अनेकांनी तर्कवितर्क लढवले. खुद्द रमेश विश्वकुमार यांनीच आपबीती सांगितलेली आहे. आपण विमानातून उडी मारलेली नाही तर सीटसह बाहेर फेकले गेलो असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आश्चर्यकारकरित्या दोनशे बेचाळीस जणांमधून केवळ तेच बचावले. भीषण अपघातात कॅप्टन सुमित सबरवाल हे देखील होते आणि या मुंबईतल्या पवईतील हिरानंदानीमध्ये कॅप्टन सबरवाल हे राहत होते. या भीषण दुर्घटनेमध्ये कॅप्टन सुमित सबरवाल यांचा देखील मृत्यू झाला आहे. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेत मुलुंडमध्ये राहणाऱ्या श्रद्धा धवन हिचा देखील मृत्यू झाला आहे. श्रद्धा ही एअर इंडियामध्ये सिनियर ग्रुप मेंबर होती. ड्युटी जॉईन करण्यापूर्वी श्रद्धानं आपल्या घरच्यांना फोन करून आपण लवकरच भेटू असं सांगितलं होतं, परंतु तिचा तो संवाद अखेरचा ठरला आहे. अहमदाबाद इथं झालेल्या भीषण विमान दुर्घटनेमध्ये डोंबिवलीच्या रोशनी सोनघरे याही होत्या. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये रोशनी फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या निधनानं कुटुंबावर शोककळा पसरली आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये केबिन क्रू दीपक पाठक यांचा मृत्यू झाला आहे. ते नाशिकमधले नैताळे त्यांचं मूळ गाव होतं. दीपक पाठक सध्या कुटुंबियांसोबत बदलापूरमध्ये राहत होते. गेल्या अकरा वर्षांपासून दीपक पाठक एअर इंडियामध्ये कार्यरत होते. चार वर्षांपूर्वी दीपक पाठक यांचं लग्न झालं होतं. त्यांच्या मृत्यूनं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये उरणच्या मैथिली पाटीलचाही मृत्यू झाला आहे. नावा गावातून काल दुपारी त्या ड्युटीसाठी गेल्या होत्या. आई वडील, दोन बहिणी आणि एक भाऊ अशा कुटुंबातील मैथिली या सर्वात मोठ्या आहेत. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये पिंपरीच्या इरफान शेखचा मृत्यू झालाय. बावीस वर्षीय इरफान शेख हा एअर इंडियाच्या फ्लाईटमध्ये कॅबिन क्रू मेंबर म्हणून कार्यरत होता. इरफान हा बकरी ईदच्या दिवशी पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्या कुटुंबियांच्या भेटीला आला होता. मात्र त्याची मूळ गावी ही शेवटचीच ईद ठरली आहे. अहमदाबादमधील विमान अपघातात अकोल्याची ऐश्वर्या तोष्णीवाल या थोडक्यात बचावल्या आहेत. विमान कोसळलेल्या मेडिकल कॉलेजमध्ये त्या द्वितीय वर्षाला शिकत होत्या. ज्यावेळेस घटना घडली तेव्हा त्या हॉस्टेलच्या दुसऱ्या इमारतीच्या पाचव्या मजल्यावर झोपल्या होत्या. त्यावेळेस ऐश्वर्यानं धुरामधून वाट काढत स्वतःभोवती ब्लँकेट लपटून स्वतःचा जीव वाचवला आहे. जोधपूरमधील अरबा येथील रहिवासी असलेल्या खुशबू राज पुरोहितचा विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला. लग्नाच्या पाच महिन्यांनंतर पहिल्यांदाच ती आपल्या डॉक्टर पतीला भेटण्यासाठी लंडनला जात होती. विमान अपघातात राजस्थानमधील संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झालंय. प्रतीक जोशी यांचं हे कुटुंब आहे. प्रतीक गेल्या सहा वर्षांपासून लंडनमध्ये राहत होते. पाच वर्षांच्या जुळ्या मुलींसह त्यांची तीन मुलं प्रवासामध्ये त्यांच्याबरोबर होती. विमानामध्ये बसल्यानंतर त्यांनी सेल्फी काढला, तो शेवटचा सेल्फी ठरला आहे.
बचाव पथकाला पवित्र ग्रंथ भगवद्गीता सापडलेली आहे. विशेष म्हणजे भगवद्गीता पूर्णपणे सुरक्षित आहे. कुणीतरी प्रवासी अहमदाबादहून लंडनला हा पवित्र ग्रंथ घेऊन जात असेल असा अंदाज आता लावण्यात आलेला आहे. एक व्यक्ती अपघातस्थळी असलेल्या ढिगाऱ्यांमधून भगवद्गीता काढतोय, तसंच गीतेचे पानं दाखवतोय. अपघातस्थळी सगळं काही जळून राख झालेलं आहे, पण भगवद्गीतेला मात्र काहीही झालेलं दिसत नाही. अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातात एअर इंडियाच्या क्रू मेंबर्स अपर्णा महाडिक यांचाही मृत्यू झाला आहे. अपर्णा या राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरेंच्या नातेवाईक आहेत. त्यांचं कुटुंब मुंबईतल्या गोरेगावमध्ये राहतं. दरम्यान मंत्री अदिती तटकरे यांनी अपर्णा महाडिकांच्या घरी जाऊन महाडिक कुटुंबियांचं सांत्वन केलं आहे. आणि आता पाहूयात मान्सून संदर्भातल्या बातम्या. संभाजीनगर जिल्ह्यात जोरदार पाऊस झालेला आहे. सलग दोन दिवस वादळी वाऱ्यानंतर जोरदार पाऊस झाला. पावसानं जोरदार बॅटिंग केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सांगलीच्या तासगावात मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे तासगाव शहरातल्या कापूर ओढा भरून वाहू लागलेला आहे. दोन दिवसांपासून सांगली जिल्ह्यात पावसानं पुन्हा दमदार हजेरी लावल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. जालना जिल्ह्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली. जालना, बदनापूर, अंबड, जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यामध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केली. तर काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या पावसाचा शेतीलाही चांगला फायदा होणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. कासेगावचा सोलापूर शहराशी संपर्क तुटलाय. सोलापुरात पावसामुळे उळे कासेगाव हा पूल पाण्याखाली गेलाय. सोलापूर जिल्ह्याला रात्रभर पावसानं झोडपून काढलाय. पुण्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे.
आहेत त्या पुणे शहरातल्या मध्यवर्ती भागासह उपनगरात आता बरसू लागलेले आहेत.
शहराच्या मध्यवर्ती भागासह उपनगरात पावसाच्या जोरदार सरी कोसळलेल्या आहेत.
हवा तरी सुद्धा पुणे शहरात आपण जर पाहिलं तर दुपारनंतर पावसाचा जोर जो आहे तो वाढल्याचं आपल्याला चित्र.
काही भागात ढगांचा गडगडाटासह पाऊस झाला आणि या पावसानं दमदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळालंय. राजापूर जवळच्या धोपेश्वर मंदिराजवळील धबधबा हा प्रवाहित झालेला आहे. पावसानंतर धबधब्यानं रौद्र रूप धारण केलं होतं. तर मंदिराच्या बाजूने जाणारा सांडवा देखील ओव्हरफ्लो झाला. धोपेश्वर धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित झाल्यामुळे या धबधब्याच्या ठिकाणची ही अंगावर काटा आणणारी दृश्यही समोर आली आहेत. अकोल्यातल्या पातूर तालुक्यातील दिग्रसमध्ये मुसळधार पावसानं पपई आणि लिंबू बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. पावसामुळे शेतीपिकांचं शेतीपिकं जी आहेत ती भुईसपाट झाली असून शेतकरी गोपाल ताले यांच्या शेतातील पपईची बाग अक्षरशः या ठिकाणी आपण बघतोय जमिनीवर झोपलेली आहे. नुकसानीचे पंचनामे करून तातडीनं आर्थिक मदत द्या अशी मागणी आता शेतकरी करतायत.
जालना जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशीही अनेक भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. या मुसळधार पावसानं जिल्ह्यातील फळबागायतदारांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. जालन्यातील नंदापूर शिवारातील शेतकरी प्रकाश उबाळे यांच्या लिंबू बागेचं देखील यामध्ये प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. बीडच्या गेवराई तालुक्यात वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. भर उन्हाळ्यामध्ये पपई पिकांचं लाखो रुपयांचं पाणी विकत घेऊन फळबाग जोपासावी लागली. मात्र काल झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने संपूर्ण बागेचंच नुकसान केलं आहे. तत्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्या अशी मागणी आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केलेली आहे. जोरदार पावसामुळे नांदेड जिल्ह्यात केळीबागा आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. खासदार अशोक चव्हाण यांनी बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. ज्या शेतकऱ्यांचा विमा नाही त्यांना सुद्धा मदत मिळाली पाहिजे यासाठी प्रयत्न करणार अशी ग्वाहीच अशोक चव्हाणांनी दिली. तर बातमी पुण्यातून. मुसळधार पावसाला पुण्यात सुरुवात झालेली आहे. पुण्यात विजांचा कडकडाट होतोय आणि जोरदार पाऊस कोसळतोय. पुढील तीन तास पुण्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. पुण्यात सर्वदूर जोरदार पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. पुण्यामध्ये मुसळधार असा पाऊस होतोय. ही थेट दृश्य आपण बघतोय.
पुणे शहरात दोन दिवस झाला अचानक पाऊस येतो आणि या पावसामुळं रस्त्यावर नदीचं स्वरूप होत आहे.
पुण्यात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे.
तुम्ही पाहताय हा टिळक रोड सगळा पावसाने तुडुंब भरला आहे आणि येणाऱ्या पावसामध्ये नागरिकांची तारंबळ होत आहे.
पुण्यामध्ये मुसळधार असा पाऊस झालेला आहे. पावसाला इथं सुरुवात झालेली आहे. पुढील तीन तास पाऊस असाच राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, असा अंदाज हवामान विभागानं देखील दिलेला आहे. जळगावात वादळी वाऱ्यामुळे जमीनदोस्त झालेल्या केळीसह विविध नुकसानीचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी पाहणी केलेली आहे. शासनाकडून शक्य ती सर्व मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी शेतकऱ्यांना दिलेली आहे. अकोल्याच्या बाळापूरमधील चिंचोली गणूमध्ये सिद्धार्थ अंभोरे या शेतमजुराच्या घराचं बांधकाम कोसळलंय. घरकुल योजनेतील अनुदान आणि त्यांनी साठवून ठेवलेल्या पंच्याऐंशी हजारांमधून हे बांधकाम सुरू होतं. दरम्यान प्रशासनानं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यावेळेस करण्यात आलेली आहे. नांदेडहून बिदरला जाणाऱ्या हाणेगाव ते कर्नाटक बॉर्डरपर्यंतच्या रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. त्यामुळे रस्त्याला तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. दरम्यान तेलंगणा, महाराष्ट्र आणि कर्नाटक या तीन राज्यांना जोडणारा हा मुख्य रस्ता असून खड्डे लवकरात लवकर बुजवण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. कोल्हापुरात ओढ्यातून वाहून गेलेल्या शाळकरी विद्यार्थ्याचा मृतदेह सापडला. अखेर बारा तासांनंतर या तरुणाचा मृतदेह शोधण्यात यश आलंय. काल सायंकाळच्या सुमारास ओढा ओलांडत असताना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अकरा वर्षांचा शाळकरी मुलगा वाहून गेलाय.
कोल्हापूर जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. त्यामुळे शहरातील कचरा, प्लास्टिक आणि थर्माकॉलसह इतर वस्तू पाण्यासोबत पंचगंगा नदीमध्ये वाहून आलेल्या आहेत. तसंच जयंती या नाल्यातून आलेला कचरा हा राजाराम बंधारा इथं एकत्रित आलेला आहे. दरम्यान महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नदीतील कचरा काढायला सुरुवात केली आहे. आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या झटपट हंड्रेडमध्ये. संभाजीनगरच्या फुलंब्रीमधील तहसील कार्यालयात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी गोपनीय दौरा केला. त्यांनी कार्यालयाच्या पायरीवर खुर्ची टाकून कर्मचाऱ्यांची हजेरी घेतली. यावेळेस सोळापैकी तीन कर्मचारी उपस्थित होते आणि त्यामुळे गैरहजर कामगार कर्मचाऱ्यांची पगार कपात करून त्यांची नोंद सर्व्हिस बुकमध्ये करण्यात आलेली आहे. जळगावच्या बोदवडमधील लोणावडी गावामध्ये सुकन्या सोनवणे ही पोलीस दलामध्ये दाखल झालेली आहे. ती शेतमजुराची मुलगी आहे. अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये तिनं हे यश मिळवलं, त्यामुळे सगळ्या स्तरातून तिचं आता कौतुक होत आहे. जळगावच्या रावेरमधील तासखेडा गावात शॉक लागून बापलेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला. यावेळेस अशोक कोळी घरातील कपडे सुकवण्याच्या तारेवर रुमाल घेण्यासाठी गेले होते आणि त्याच वेळेस तारेत वीज उतरली, त्यामुळे तार तुटून ते फेकले गेले. यावेळेस मुलगी त्यांच्याजवळ गेल्यामुळे तिचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला आहे. वळूया पुढील बातमीकडे. एका उंदरामुळे छत्रपती संभाजीनगरातल्या पाणी पुरवठ्यावर मोठा परिणाम झाला. तब्बल नऊ तास शहराचा पाणी पुरवठा बंद होता. नवीन फारोळा पंपगृहामध्ये स्पार्क होऊन विद्युत पुरवठा खंडित झाला आणि यानंतर तपासणी केली असता पंपगृहात उंदीर शिरल्यानं पंपिंग ट्रिप झाल्याचं आता पाहायला मिळालं आहे. पंपगृहाचा विद्युत पुरवठा एका उंदरानं खंडित केलेला आहे. संभाजीनगरचा पाणी पुरवठा नऊ तास ज्यामुळे बंद पडला होता. एका उंदरानं आपण बघतोय कशा पद्धतीनं संभाजीनगरकरांचं पाणी जे आहे ते अडवलं होतं. पाहूयात झटपट शंभर. नाशिकच्या येवला मर्चंट बँकेवर थकबाकीचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. दोन हजार अठरा पासून आरबीआयनं निर्बंध घातले होते, मात्र संचालकांनी थकबाकी वसुलीला विशेष प्राधान्य देत तीन वर्षात विक्रमी वसुली केली. सध्या बँकेचा एन पी ए सहा पूर्णांक शहाऐंशी टक्क्यांवर आल्यामुळे आरबीआयनं सर्व निर्बंध उठवलेले आहेत आणि या निर्णयाचं स्वागत करत जल्लोष साजरा करण्यात आला आहे. नाशिकच्या बागलाणमधील ढोलबारेमध्ये प्रहारनं चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. बच्चू कडूंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं आणि यावेळेस धनगर बांधवांनीही आपल्या मेंढ्या रस्त्यावर आणत उपोषणाला पाठिंबा दिला. दरम्यान वाहनांच्या दोन किलोमीटरपर्यंत रांगाच रांगा लागल्या होत्या.
बातमी पुण्यातून आहे. पुण्यात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. पुण्यामध्ये विजांचा कडकडाट होतोय आणि जोरदार पाऊस कोसळतोय. पुढील तीन तास पुण्यात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. पुण्यात सर्वदूर पावसाच्या जोरदार सरी सध्या कोसळत आहेत. पुण्यामध्ये सध्या मुसळधार असा पाऊस होतोय आणि पुण्यात या पावसाला सुरुवात झाल्यामुळे मात्र पुणेकरांची चांगलीच तारांबळ उडाली होती. पुढील तीन तास इथं पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह आपण बघतोय विजांच्या कडकडाटासह इथं पाऊस होतोय. जोरदार पाऊस झालेला आहे पुण्यामध्ये. मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघतोय, पुण्यात मुसळधार पाऊस होतोय.
जोरदार आगमन झालेलं आहे आणि आपण जर पाहू शकतो, मी सध्या शनिवार वाड्याजवळच्या परिसरात आहे. सकाळपासूनच पुणे शहरात खरं तर आभाळ आलं होतं आणि त्यानंतर का पुणेकरांना अक्षरशः गरमीने आज हैराण करून टाकलं होतं आणि यानंतर दुपारनंतर आता आपण जर पाहिलं तर मुसळधार पावसाच्या सरी ज्या आहेत त्या पुणे शहरातल्या मध्यवर्ती भागासह उपनगरात आता बरसू लागलेल्या आहेत. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पुणे जिल्ह्यात आज काहीसा अलर्ट असला तरी सुद्धा पुणे शहरात आपण जर पाहिलं तर दुपारनंतर पावसाचा जोर जो आहे तो वाढल्याचं आपल्याला चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. काल रात्री सुद्धा पुणे शहरात आणि मध्यवर्ती भागात जोरदार पावसाने वादळी वाऱ्यासह हजेरी लावली होती आणि आज सुद्धा तसाच काहीसा प्रकार जो आहे तो पुणे शहरातल्या काही भागांमध्ये जे आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन सुमित भोसलेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.
तर आपण बघतोय पुण्यात मुसळधार असा पाऊस झालेला आहे आणि पुण्यात विजा देखील वीज कडाडते आणि मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. पुण्यात हा मुसळधार पाऊस पुढील तीन तास सुरू राहील असा अंदाज आहे. पाहूयात झटपट शंभर बातम्या. भुसावळ नगर परिषदेच्या कार्यालयासमोर सफाई कामगार संघटनेनं अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. लोकसंख्या वाढल्यामुळे कर्मचारी पदभरती आणि सफाई कर्मचाऱ्यांना सुरक्षेचं साहित्य देण्यात यावं अशा विविध मागण्यांकरिता आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये आंदोलनकर्त्यांची तब्येत खालावल्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणीही केलेली आहे. प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी विष प्राशन केलेलं आहे. बच्चू कडूंच्या अन्नत्याग उपोषणाची दखल न घेतल्यामुळे विष प्राशन केलंय. अजय चौधरी असं या विष प्राशन केलेल्या कार्यकर्त्याचं नाव आहे. त्याच्यावर वरुड येथील खासगी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. अमरावतीमध्ये बच्चू कडू यांच्यासोबत अन्नत्याग आंदोलनाला बसलेल्या लोकांची प्रकृतीही बिघडली. आतापर्यंत एकूण पाच जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, तर दोन उपोषणकर्त्यांना जागेवरच सलाईन लावून उपचार सुरू आहेत. कडूंसोबत साठ कार्यकर्ते अन्नत्याग आंदोलन करत आहेत. बच्चू कडूंनी मोझरीमध्ये अन्नत्याग आंदोलनाचा सहावा दिवस आहे, तर सरकारकडून अद्यापही तोडगा न निघाल्यामुळे प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. अमरावतीच्या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार विजय लोखंडेंना त्यांच्या दालनामध्ये कोंडून ठेवण्यात आलं. अचानक प्रहारचे पंधरा ते वीस कार्यकर्ते दालनामध्ये शिरले आणि त्यांनी आतमधून आपण बघतोय की कशा पद्धतीने तहसीलदारांना कोंडून ठेवलं होतं.
प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी हदगाव तहसील कार्यालयामध्ये फटाके फोडले. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देत प्रहारचे पदाधिकारी आक्रमक झाले आहेत आणि यावेळेस त्यांनी हदगावमध्ये बंद पाळून मागण्या मान्य करण्याची मागणी केलेली आहे. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयामध्ये बसून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही केली आहे. तर महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी गेल्या सहा दिवसांपासून बच्चू कडू अन्नत्याग आंदोलन करतायत. दरम्यान अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज बच्चू कडूंची भेट घेतलेली आहे आणि यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडूंसोबत फोनद्वारे चर्चाही केली. दिव्यांगांबाबतची मागणी जी आहे ती यावेळेस मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्याचं सांगण्यात येत आहे. बच्चू कडूंसोबत झालेल्या चर्चेत दिव्यांगांची पेन्शन, पगारवाढ याबाबत येणाऱ्या अधिवेशनात पुरवणी मागण्यांमध्ये या मुद्द्यावर चर्चा होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांसोबतच्या चर्चेनंतर बच्चू कडू आंदोलन मागे घेणार का हे पाहावं लागणार आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघतोय.